नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे GDC IAS अकॅडमीमध्ये. तुम्हाला सर्वांना परिचित धनंजय शिंदे सर विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमी रस्त्यावरची लढाई असेल, महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आवाज म्हणून सरांना बघितलं जातं. विषय असा आहे मित्रांनो की आपल्या सर्वांना जो परिचित असणारा सध्या BMCचा असा आहे सर की काही मागण्या ज्या आहेत त्यामध्ये हजारो गोरगरीब विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये नुकसान होणार आहे, कारण त्यांना BMCच्या ज्या आत्ताच्या काही अटी आहेत त्यांना ते सामोरं जाऊ शकत नाही. याकडे तुम्ही पहिल्या दिवशीपासून आवाज उठवत आहात, मुलांपर्यंत ते पोहोचत आहात, संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलणं तुमचं चालू आहे. तर तुम्ही आत्ता विद्यार्थ्यांना काय सांगाल सर की तुमचा आजची काय रणनीती आहे आणि आज तुम्ही तिथे BMCच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहात असं ट्विट तुम्ही काल केलेलं आहे आणि सगळ्यांनी ते वाचलेलं पण आहे, तर एकंदरीत काय सांगाल सर याबद्दल?
हो, BMCची जाहिरात 14 ऑगस्टला आली आणि त्याच दरम्यान आपलं विद्यार्थ्यांचं MPSCच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात आपलं आंदोलन चाललेलं. आपण 16 ऑगस्टला MPSCचा बेलापूरच्या कार्यालयावरती मोर्चा घेऊन गेलो आणि त्याच्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांच्या आणि विविध सामाजिक राजकीय संघटनांचे प्रतिनिधी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या एकत्रित लढ्यामुळे जे काही विद्यार्थ्यांवरती अन्याय होत होता, तर कृषीच्या जागा सुद्धा याच वर्षीच्या परीक्षेत घेतल्या जातील, इन्क्लूड केल्या जातील. आणि त्याच्यानंतर जी क्लॅश होत होती ibps आणि MPSCची परीक्षा, तर ती सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर याच्यातनं आपल्याला एक गोष्ट काय जाणवते की विद्यार्थ्यांना आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरावं लागतं, असं व्हायला नाही पाहिजे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच दरम्यान मुंबई महानगरपालिका जी देशाची आर्थिक राजधानी जिला म्हटलं जातं किंवा महाराष्ट्राची आपली राजधानी आहे, आणि आपल्याला माहिती आहे की संयुक्त महाराष्ट्र चळवळ जो लढा झालेला त्या लढ्यामध्ये मुंबई सह संयुक्त महाराष्ट्र व्हायलाच पाहिजे, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि इकडच्या सर्व रयतेच्या रक्तामध्येच लढाऊ बाणा असल्यामुळे आपण जवळजवळ 108 जण या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्यामध्ये हुतात्मा झाले. आणि हे सगळे कोण लोक होती? ही सर्वसामान्य माणसं होती आणि ही सगळ्या महाराष्ट्रातनं आलेली लोक होती. आणि मुंबई किंवा मुंबापुरी जिला म्हटलं जातं, हे देशाचंच नाही तर जगातल्या अनेक लोकांचं एक महत्वाचं केंद्र बनलंय, लोकांच्या एक स्फूर्तिस्थान बनलेलं आहे. आणि अशा मुंबई महानगरपालिकेमध्ये जर 1846 पदांची जाहिरात येते आणि त्या जाहिरातीतल्या जर अटी या महाराष्ट्रातील मुंबई आणि मुंबईच्या बाहेरच्या लाखो विद्यार्थ्यांवरती जर अन्याय करणारे असतील तर त्याच्या संदर्भात काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून विद्यार्थ्यांचे बरेच जणांचे फोन आले, मेसेजेस आले, बरेच विद्यार्थी आम्हाला आपल्या MPSCच्या आंदोलनाच्या वेळेस पण येऊन भेटले आणि मला की सर आता ही खूप मोठी भरती होते BMC मध्ये बऱ्याच वर्षानंतर, तर याच्या संदर्भात पण काहीतरी केलं पाहिजे कारण ही अन्याय आहे. तर काय नक्की त्याच्यातले मुलांना जे खटकणारे मुद्दे आहेत किंवा ज्याच्यामुळे लाखो मुलं अपात्र होत आहेत, तर पहिला मुद्दा असा आहे की जी मुलं अर्ज करणार आहेत ते पहिल्या प्रयत्नातच 10वीची आणि पदवीची परीक्षा पास झाली पाहिजे. आता आपल्याला कल्पना आहे की केंद्रीय पातळीवरच्या UPSCच्या माध्यमातून IAS, IPS, IRS, IFS या परीक्षा होतात, तर या परीक्षांमध्ये असा क्रायटेरिया नाहीये. तेवढंच कशाला आपल्या MPSCच्या ज्या परीक्षा घेतल्या जातात तिथे सुद्धा असा क्रायटेरिया नाहीये. आणि आता नुकताच काही महिन्यांपूर्वी 12वी पास नावाचा जो पिक्चर आपण बघितला, ती सत्यकथा होती की 12वीत नापास झालेला, सॉरी 12वी नापास, 12th fail, तर 12वीत नापास झालेला मुलगा मेहनतीच्या जोरावरती, प्रामाणिकतेच्या जोरावरती एक चांगला सनदी अधिकारी बनू शकतो. जर केंद्र पातळीवरच्या परीक्षांसाठी किंवा राज्य पातळीवरच्या परीक्षांसाठी जर हे क्रायटेरिया नसतील तर मुंबई महानगरपालिका कशासाठी असले क्रायटेरिया टाकून मुलांवरती अन्याय करताय? हा गंभीर मुद्दा आहे आमच्या दृष्टीने. दुसरा मुद्दा असा की ह्या लिपिकाच्या जागा आहेत आणि या लिपिकाच्या जागेसाठी इंग्लिश आणि मराठी टायपिंग जे आहे हे दोन्ही कंपल्सरी केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे, त्यानुसार लिपिक भरतीसाठी कुठच्याही विभागांमध्ये जर भरती प्रक्रिया चालू असेल तर कुठचीही एक परीक्षा पास झाला पाहिजे आणि दुसरी परीक्षा पास होण्यासाठी त्या उमेदवाराला तो नोकरीमध्ये रुजू झाल्यानंतर एक ठराविक कालावधी दिलेला असतो. तर ही दुसरी महत्वाची जाचक अट आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रकल्पग्रस्त. आज आपण बघतो की महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी अनेकांनी आपलं म्हणजे आपण श्रम करतोच, परंतु शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, आदिवासींनी, सर्वसामान्य माणसाने आपल्या जमिनी दिल्या आहेत महाराष्ट्राच्या विकासासाठी. मुंबईचा विकास जर विचार करायचा झाला तर मुंबईचा विकास होण्यामागे महाराष्ट्राचं मोठं योगदान आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे हो. तर प्रकल्पग्रस्तांच्या जो जागांचा जो कोटा आहे त्या प्रवर्गात या जाहिरातीत फक्त मुंबई आणि ठाणे या दोन जिल्ह्यातल्या प्रकल्पग्रस्तांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातले जे उर्वरित 33 जिल्हे आहेत तर या 33 जिल्ह्यांमधले प्रकल्पग्रस्त या जाहिरातीत अर्ज करण्यासाठी प्रकल्पग्रस्तांचा त्यांना फायदा मिळणार नाही. ही किती जाचक अट आहे बघा ना. म्हणजे मुंबई संपूर्ण महाराष्ट्राचे संसाधनं वापरतं, महाराष्ट्रातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या मुंबईसाठी दिल्या जातात आणि मग आपल्या जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या लेकरांना तुम्ही या मोठ्या भरतीमध्ये अपात्र का ठरवता? तर हे तीन महत्वाचे मुद्दे घेऊन आमची विद्यार्थ्यांची चर्चा झाली आणि आम्ही म्हटलं की नाही, हे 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 आपल्याला मान्य नाहीये, महाराष्ट्रातल्या कुठच्याच नागरिकाला हे मान्य होणार नाही. आणि म्हणून आपल्या MPSC वरती जो मोर्चा काढलेला त्याच्यानंतर आपण ताबडतोब मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत माननीय भूषण गगराणी साहेब, त्यानंतर त्यांचं जे सामान्य प्रशासन विभागाचे जे प्रमुख आहेत डॉक्टर मिलिंद सावंत, त्याचप्रमाणे आपल्याला कल्पना आहे की सध्या राज्यातल्या जवळजवळ सर्वच महानगरपालिकांमध्ये लोकनियुक्त प्रशासन नाहीये, त्यामुळे या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत त्यांचे आयुक्त आहेत हे मुख्यमंत्र्यांच्या अंतर्गत नगर विकास खातं, ज्याला अर्बन डेव्हलपमेंट विभाग म्हटलं जातं, तर युडीच्या अंतर्गत येतं आणि नगर विकास खात्याचे जे प्रधान सचिव आहेत त्यांना आणि मुख्य म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्री या सगळ्यांशी आपण पत्रव्यवहार करायला सुरुवात केली. आणि सांगायला आनंद वाटतो की मागच्या सोमवारी स्वतः आयुक्त माननीय भूषण गगराणी साहेबांनी आपल्याला म्हणजे फोन केलेला समोरनं आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत. त्यानंतर त्यांनी हा जो पत्रव्यवहार होता आपला तो संबंधित खात्यांना पाठवला. डॉक्टर मिलिंद सावंत जे आहेत सामान्य प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त आहेत ते, तर त्यांच्या माध्यमातून ही प्रक्रिया राबवली जाते. त्यांचा पण समोरनं फोन आला दहीहंडीच्या दिवशी आणि ते म्हणाले की तुम्हाला आम्ही 1-2 दिवसात भेटीसाठी बोलू. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्वाचं म्हणजे आपण मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलेलं तर ते पत्र प्रधान सचिव जे आहेत त्यांच्या माध्यमातून उपसचिव आणि संबंधित लोकांपर्यंत सुद्धा कारवाईसाठी ते पाठवण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला काल माननीय डॉक्टर मिलिंद सावंत सरांनी कन्फर्म केल्याप्रमाणे आज दुपारी 1 वाजता आपल्या शिष्टमंडळाची, आम आदमी पक्षाचे शिष्ट आणि सर्व विद्यार्थी जे महाराष्ट्रातनं आजच्या म्हणजे या प्रश्नासाठी ज्यांना न्याय हवाय, तर असे अनेक विद्यार्थी आपण सर्वजण मिळून डॉक्टर मिलिंद सावंत यांच्यासोबत सखोल चर्चा करणार आहोत. आता याच्यात काही विद्यार्थ्यांची अजूनही अशा वेगळ्या मागण्या आहेत की वयवाढीचा प्रश्न आहे, कारण कोविडमुळे जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष जी आहेत ती वाया गेलेली आहेत आणि त्यामुळे बरेच विद्यार्थी अपात्र सुद्धा ठरत आहेत. तर ह्या मुद्द्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 1200 इंजिनियर्सची पदं आहेत, अभियंत्यांची पदं आहेत, तर त्याची जाहिरात सुद्धा लवकरात लवकर निघावी याच्यासाठी आपण विनंती करणार आहोत. तर प्रमुख या 3 मागण्या सध्याच्या भरतीच्या आणि बाकीच्या वयवाढीच्या संदर्भातील किंवा नवीन जाहिरातीच्या संदर्भातील या सगळ्या मागण्यांची आपण सखोल चर्चा करणार आहोत. आणि आम्हाला अपेक्षा आहे की मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी या अत्यंत न्याय्य आणि सर्वांनाच समान संधी देणाऱ्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या आपल्या ऐकतील आणि ते त्याची पूर्तता करून राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना न्याय देतील.
ओके सर, तर धन्यवाद, आपण थोडक्यात पूर्ण माहिती दिलेली आहे. आता राहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा, जसं तुम्ही म्हटलात की इंजिनिअरिंगच्या पण जागा आहेत, ते इंजिनियर जे झालेले आहेत त्या पण कदाचित जागा याच वर्षी जर निघाल्या तर त्यांच्यासाठी पण एक न्याय मिळणारच. जे महाराष्ट्रभर आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक संधी उपलब्ध होईल आणि जो आज मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचा जो काही विषय आहे त्याला कुठेतरी आळा बसेल असं आपल्याला एकंदरीत दिसतं. सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलाच आहे सर, तर ते सर्व विद्यार्थी तुमच्यासोबत आहेत. तुम्ही जेव्हा जासाल तिथं पण विद्यार्थी असतीलच आणि आमच्या माध्यमातून जसं यूट्यूबच्या माध्यमातून पण बाकीच्या विद्यार्थ्यांना आपण आव्हान करतोच की याच्यासाठी सर्वजण एकत्र या. विषय आहे की सर्वांच्या न्याय हक्काचा आहे, आपण मुद्दा उचलून धरलाच पाहिजे. तर धन्यवाद सर, तुम्ही आलात, वेळ दिलात. धन्यवाद सर परत एकदा.
खूप खूप धन्यवाद तुमचे सुद्धा.
हो.